shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये सुख आणि दुःख येत असतात. म्हणूनच शास्त्रामध्ये सुख वृद्धी आणि समस्या निराकरणाचे उपाय सांगितले आहेत. यामध्ये व्रत आणि उपवासाचे आध्यात्मिक महत्त्व सांगण्यात आले आहे. कृष्ण पक्षातील चौथी तिथी मंगळवारी आली तर ती अंगारकी चतुर्थी असते. आजच्या दिवशी श्री गणेशांचे पूजन करण्याचे विधान आहे. धर्मग्रंथानुसार हे अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने श्री गणेश आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. शास्त्रानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण तसेच शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीचा स्वामी गणेश आहे. बुद्धिदेवता गणेश रिद्धी सिद्धी प्रदान करतात. आजच्या चतुर्थीला विशेष महत्त्व असून आज अंगारक योग जुळून आलेला आहे. मान्यतेनुसार या दिवशी श्री गणपतींची विधिवत पूजा करत उपवास केल्यास जीवनातील सर्व संकट दूर होतात. व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख शांती लाभते. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला घरामधून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू घराबाहेर फेकल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. याशिवाय अंगारकीच्या दिवशी करण्याचे विशेष उपाय देखील मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा जे आहेत ते विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांना ते कधीही संकटात एकटं सोडत नाहीत. जर तुमच्या घरावरती वारंवार संकट येत असतील, तुमच्या पतीला, मुलांना काही दोष असतील आणि वारंवार त्यांच्या कार्यामध्ये काही ना काहीतरी अडथळे येत असतील आणि त्यांची प्रगती होत नसेल, त्यांना कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल, याशिवाय घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो फार काळ घरात टिकत नाही, या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते आणि त्यासाठी वारंवार तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल. याशिवाय तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील. बघा, मुलांना काही मंगळ दोष असेल तर त्यांच्या विवाहामध्ये अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो आणि जर संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर याशिवाय काही दाम्पत्यांना अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. याला कारणं अनेक असतात, ज्यामध्ये जर तुम्हाला काही दोष असतील, ज्यामध्ये तुम्हाला पितृदोष असतील किंवा घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे सुद्धा अशा अनेक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. पहा, याशिवाय तुमच्या घरामध्ये जर वादविवाद, भांडण, कलह सतत होत असतील तर अशा घरामध्ये लक्ष्मी कधीच नांदत नाही. घरामध्ये जर लक्ष्मी नांदावी असं वाटत असेल तर घरामध्ये सुख शांती असणं आवश्यक आहे. घरामध्ये सुख शांती हवी असल्यास अंगारकी चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये श्री गणेश यंत्राची स्थापना करावी. हे यंत्र खूप लाभकारी ठरते. श्री गणेश यंत्र स्थापन केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते.
याशिवाय व्यापारामध्ये लाभ हवा असेल किंवा बऱ्याच दिवसापासून नोकरीमध्ये पदोन्नती होत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणपतींच्या पिवळ्या रंगाची प्रतिमा घरी आणत भगवान गणपतींचे पूजन करत हळदीच्या पाच गाठी अर्पण कराव्यात आणि दरम्यान तुम्हाला श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. घरातील कोणाचा विवाह होण्यास विलंब किंवा अडचणी निर्माण होत असतील तर या दिवशी गुळाच्या एकवीस गोळ्या आणि दुर्वा भगवान श्री गणेशांना अर्पण कराव्यात. यासह जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी गणपतींना साकडं घालावं. या उपायांमुळे विवाहासंबंधित समस्या हळूहळू सुटण्यास मदत होईल. घरातील आर्थिक चणचण दूर करण्यासाठी साजूक तूप आणि गुळाचा नैवेद्य भगवान गणपतींना द्यावा. यासाठी गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. नैवेद्यातील गूळ हा गाईला खाऊ घालावा. संकष्ट चतुर्थीला या उपायाची सुरुवात करत अनंत चतुर्थीपर्यंत हा उपाय करावा. या उपायामुळे काही दिवसातच सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये जाणवेल. तुमच्या परिवारावर जर एखादे संकट आलं असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घालावा. हत्तीला हिरवा चारा दिल्याने भगवान श्री गणपती प्रसन्न होत भक्ताच्या सर्व समस्या दूर करतात. आता त्यानंतर आपल्याला घराबाहेर जी वस्तू फेकायची आहे या उपायाविषयीची माहिती जाणून घेऊयात. तर हा उपाय जो आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातची वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये हा उपाय केला तर उत्तमच आहे, पण त्या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी साडेसहा पासून ते रात्री बारापर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्ही देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, तिथे देखील तुम्हाला धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आणि हा जो उपाय करायचा आहे या उपायासाठी तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही काळ्या तिळाचा वापर उपायांमध्ये केला तर तुम्हाला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. आणि काही विशिष्ट तिथी असतील, जसं की आज संकष्टी चतुर्थी आहे, बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि आपल्यावर वारंवार येणारी संकट विघ्न बाप्पा दूर करतात आणि आपल्याला असलेले दोष देखील या उपायांमुळे संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. तर आपल्याला सांगितल्याप्रमाणे थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. काळ्या तिळासोबतच दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू आपल्याला लागणार आहे ती म्हणजे आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते आणि पिवळी मोहरी आपल्या भोवती असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते. तर चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी देखील घ्यायची आहे आणि यासोबतच आपल्याला आपल्या घरात असलेले काळे मिरे जे असतात ते घ्यायचे आहेत. तर ह्या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर ह्या तीन वस्तूंचं काय करायचं आहे, तर तीनही वस्तू आपल्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्यांवरून सात सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी वस्तू वापरायची आहे. एकच वस्तू सर्व सदस्यांवरून उतरून घ्यायची नाही. त्यासाठी तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य आहेत ते एकत्रित आल्यानंतर किंवा तुम्ही त्यांच्या वेळेनुसार तुम्ही त्यांना आसनावरती बसवायचं. कोणतीही सेवा ही नेहमी आसनावरती बसून करावी. तर त्या प्रत्येक सदस्याला तुम्हाला आसनावरती बसवायचं आहे. त्याचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने बसवायचं आणि त्या व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते पायापासून असं सात वेळा गोलाकार आकारामध्ये घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. पहिल्या व्यक्तीवरून तुम्ही ह्या वस्तू उतरून घेतल्यानंतर त्या तुम्ही एका प्लेटमध्ये जमा करायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला बसवायचं आणि त्या व्यक्तीवरून सुद्धा अश-, अशाच प्रकारे तुम्हाला सात वेळा ह्या तीनही वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. आणि जेवढ्या घरामध्ये व्यक्ती आहे त्या प्रत्येक सदस्यावरून ह्या सर्व वस्तू उतरून घेतल्यानंतर प्लेटमध्ये जमा केलेल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला थेट घराबाहेर न्यायच्या आहेत. कोणाशीही बोलायचं नाही आणि तुम्हाला घराबाहेर एखाद्या झाडाखाली ह्या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही घराबाहेर एक डस्टबिन ठेवू शकता. या डस्टबिनला कोणी हात लावणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आणि त्या डस्टबिनमध्ये ह्या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. आणि हा उपाय करण्यापूर्वीच तुम्ही घराबाहेर एका बकेटमध्ये पाणी ठेवू शकता. हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर घरात आल्यावर तुम्हाला बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि जर घराबाहेर पाणी ठेवण्यासाठी जागा नसेल, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहताय, तर मग अशा वेळेस हा जो उपाय आहे तुम्ही केल्यानंतर तुम्ही घरात यायचं आहे. घरात आल्यावर सगळ्यात आधी बाथरूममध्ये जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर तुम्हाला बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट विघ्न बाप्पा दूर करतात आणि त्यासाठी आपण अनेक सेवा व उपाय घरामध्ये करत असतो, कारण काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. यापैकी एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल, जसं की काळे तीळ नसतील तर तुम्ही पिवळी मोहरी आणि काळे मिरे घेऊनही हा उपाय करू शकता किंवा पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळ्या मोहरीचा वापर करू शकता. आणि या प्रकारे तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आजच्या दिवशी आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांवरून उतरून घ्यायच्या आहेत. याशिवाय तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांच्या फोटोवरून ह्या वस्तू तुम्ही उतरून घेऊ शकता किंवा मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करून अशाच प्रकारे ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या मुलांवरून तुम्ही उतरून घेऊ शकता. तर आज पंचवीस जून दोन हजार चोवीस वार मंगळवारी आलेल्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये खूप फरक तुम्हाला जाणवेल. तुमच्या पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.